नमस्कार, आणि आपण पाहतात SARKAR LIVE NEWS, स्वतंत्र पत्रकारितेची बुलंद आवाज SARKAR LIVE NEWS. आझाद समाज पार्टीची आक्रमक भूमिका, युवा आघाडी शहराध्यक्ष शेख असलम यांच्या नेतृत्वात दिले निवेदन. उमरखेड येथील रहीमनगर वार्ड क्रमांक अकरा, बारा व तेरामध्ये सिमेंट रस्ता पावसाच्या पाण्यामुळे पूर्णपणे जमिनीत ध्वस्त झाला असून गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याचे बांधकाम करण्यात आलेले नाही. त्यामुळे रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे आत पडल्यामुळे पावसाचे पाणी साचून अनेक दुचाकी वाहन रस्त्यावरून घसरत आहे. तसेच शाळकरी विद्यार्थी व लहान लहान मुलं यांच्या पाय खड्ड्यात जाऊन त्यांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो आणि साचलेल्या पाण्यामुळे परिसरात घाणीचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. अनेक वेळा निवेदन व तक्रार देऊन देखील कुठल्याही प्रकारची दखल घेतल्या जात नाही. तेव्हा सदर रस्त्याचे काम तत्काळ मंजूर करून रस्त्याच्या कामाला सुरुवात करावी, अन्यथा रहीमनगर येथील नागरिक व आझाद समाज पार्टीच्या कार्यकर्त्यांना घेऊन नगरपरिषद उमरखेड यांच्या कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी आझाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष जॉन टी विनकरे, जिल्हा महासचिव संतोष जोगदंडे, तालुका अध्यक्ष देवानंद पाईकराव, शहर अध्यक्ष प्रफुल्ल दिवेकर व जिल्हा संघटक बिलालभाई इत्यादी.
रहीमनगर नांदेड रोडमध्ये जाणारा जो रस्ता आहे, डांबर रस्ता एस टी थांबत नाही.
उमरखेड येथील रहीमनगर या ठिकाणचा रस्ता अतिशय चिखलमय झाल्यामुळे आझाद समाज पक्षाच्या वतीने उमरखेडचे युवा शहराध्यक्ष असलमभाई, जिल्हा संघटक बिलाल राज साहेब, प्रफुल्लजी देवेकर शहराध्यक्ष यांच्या नेतृत्वात, यांच्या पुढाकाराने आज या ठिकाणी नगर पंचायत परिषद प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे.
सुद्धा निवेदन देणार आहे. सिमेंट बारा.
नगर प- परिषद प- परिषदचे क- मुख्याधिकारी महेश जामनोर यांनी सांगितले आहे का सदर रस्ता मंजूर झालेला आहे, तात्पुरत्या स्वरूपात उद्यापासूनच आम्ही सुरुवात करणार आहोत. येत्या आठ दिवसापर्यंत नगर पंच परिषद प्रशासनाने सदर रस्ता दुरुस्त न केल्यास सीओ साहेब मुख्याधिकारी यांच्या दालनामध्ये आझाद समाज पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे ठिय्या आंदोलन करणार आहोत. याची प्रशासनाने नोंद घ्यावी, या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शासकीय विश्रामगृह उमरखेड येथे आझाद समाज पार्टी आझाद समाज पार्टीचे युवा शहर अध्यक्ष शेख असलम यांच्या नेतृत्वामध्ये आझाद समाज पार्टीची मीटिंग या ठिकाणी पार पडलेली आहे. शहरातील विविध मुद्द्यावर चर्चा करण्यात आलेली आहे. अनेक वर्षापासून प्रस्थापित पक्षांना सत्ता देऊन सुद्धा स्थानिक नागरिकांच्या पाण्याच्या समस्या असतील, त्या ठिकाणच्या रोडच्या समस्या असतील, नालीच्या समस्या असतील, शाळेच्या समस्या असतील, आरोग्याच्या समस्या असतील, कुठलीही समस्या न सुटल्या कारणाने शेख असलम भाई, युवाचे शहर अध्यक्ष आझाद समाज पार्टी भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वामध्ये, जानकीबाई विनकरे यांच्या नेतृत्वामध्ये, देवानंद पाईकराव माझ्या नेतृत्वामध्ये या उमरखेड शहराच्या विविध समस्यावर बुलंद आवाज म्हणून या ठिकाणी रस्त्यावर येऊन विविध समस्याचे या ठिकाणी आता निवेदन देऊन या समस्येसाठी वाचा फोडण्यासाठी थोड्याच दिवसामध्ये एक भव्य दिव्य आंदोलन या उमरखेड शहरामध्ये उभं उभं करण्यात येईल. धन्यवाद.
त्यानंतर उमरखेड शहरामध्ये रहीमनगर या ठिकाणी वार्ड क्रमांक अकरा, बारा आणि तेरा मध्ये जाणारा जो रस्ता सिमेंट रस्ता आहे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. त्या रस्त्यामध्ये पावसाचे पाणी साचून पूर्ण रस्ता चिखलमय झालेला आहे. नागरिकाला ये जा ये जा करण्यासाठी त्या ठिकाणी प्रचंड त्रास होत आहे. तो रस्ता सुद्धा नगर परिषदने तात्काळ मंजूर करावा असाही या बैठकीमध्ये विषय घेऊन त्या विषयाला सर्वानुमते सहमती दर्शवली आहे. यानंतर आम्ही लगेच नगर परिषद उमरखेड या ठिकाणी जाऊन आता समाज पार्टीच्या वतीने निवेदन देणार आहोत आणि तो रस्ता दुरुस्त करण्यासाठी, तो रस्ता नवीन करण्यासाठी त्या ठिकाणी आझाद समाज पार्टीच्या वतीने निवेदन देऊन आम्ही विनंती करणार आहोत. रस्ता तात्काळ दुरुस्त न झाल्यास आझाद समाज पक्षाच्या वतीने नगर परिषदच्या समोर हल्लाबोल आंदोलन सुद्धा करण्यात येईल.
SARKAR LIVE NEWS.